नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका LavesH PatiL, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. आज आम्ही आले आहोत बेबी शॉवरला. आज आमच्या फॅमिलीमध्ये घरात आमच्या बेबी शॉवर आहे. तर आमची इथं सेरेमनी हॉल बघा, यो सेरेमनी ब्लँकेट, इथं फंक्शन आहे. तर आम्ही सगळं आता इथं जमणार, आमची फॅमिली सगळी येणार आहे इथं. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती, तुम्हाला दाखवत आहोत सगळा आपला या. हे बघा इथं रांगोळी चालू, भारीवाली रांगोळी बघा, एक नंबर. ही अशी रांगोळी तुम्ही कुठे बघली नसेल, ते या ताईंनी काढलेले.
नेहा नेहा अक्कू आणि रसिका ताई.
भारी रांगोळी काढलं रे तुम्ही. तुम्ही कोर्स केले का काय केले? टॅलेंट तुमचा पर्सनल बघा गाई, नॅचरल टॅलेंट पक्का असतं आपल्या, पण आपण दाखवत नाही का.
ओवळीकर खूप टॅलेंटेड आहेत ना, म्हणून ओवळीकर खूप टॅलेंटेड आहेत म्हणून.
ओवलेकर आहेत का बाबा, म्हणजे मामाकडची गँग आहे वाटतं. बघा गाईज मस्त आहे. आत्या ना मामा आले उंबट्याच्या. बघा गाईज आमची आत्या ना मामा, हे आमचं जाम खास हन, कवा बी आपल्या हजर असताना प्रोग्राममध्ये आपल्या हक्काच्या. मग तुम्हाला काय बोलायचं आहे, कसा झाला तुमचा प्रवास?
ट्रॉफिक आहे दुर्गाडीवर.
ट्रॉफिक आहे दुर्गाडीला? काय ना, चल अशा ट्रॉफिक आपण राज बघल्या.
चला मग.
आमच्या आईचं आगमन झालेलं आहे. बघा गाईज मस्त एकदम मेकअप बघा, टकाटक एकदम. प्रियांशी बाय, जा आतमध्ये. एंट्री करतात आपल्याला. बघा स्वागतमचा हे भेटेल बॅनर. रांगोळ्या बघा गाईज मस्त एकदम करलं रांगोळ्या. बेबीचे पाय, यो welcome आणि हे ड्रेस, म्हणजे यांना गर्ल पाहिजे, गर्ल पाहिजे. बघा गाईज एंट्री मस्त, आता लाईटिंग लावल्या. पाहुणे येताना आलो आलो पाहुणे. बघा गाईज मस्त असा डेकोरेशन केलेलं बघा, भारी. हे बघा बेबी शॉवरचं.
वाव, एवढं सगळं खायला भेटल. कुणीतरी येणार ग. पाहुण्यांना जरा हाय करा, हाय हाय करा, हाय. कवरा आहे बा. चला मग आता आपली पब्लिक येईल हळूहळू, आपली येणार पब्लिक. हे आमची वरमाई बघा, सासूबाई म्हणजे आमची काकू. Hi guys, hi guys, hi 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 guys बोलतात, हाय गायज. हा चला मग आपण राव, तुम्ही राहा चॅनलवरती, आपला अजून प्रोग्राम असते असते होणार चालू. हे आमचा अमोल बघा कसा बसले एकटाच, मजा येईल बाकी. चला डेकोरेशन बघा कवरा भारी केलेला. प्रियांशी बघा, प्रियांशी ये ये हाय कर, हाय
हाय कर, हाय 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 कर, गोल कर, गोल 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 फिर ना.
प्रियांशी, हाय हाय कर, हाय. हे
नाही नाही.
हे रुई आणि रुद्रा जाम भांडण, बेकार एकदम भांडण. बाबा यांना काय करायचं काय सांगू शकत नाही, पक्की मस्ती करतात. बोला
पोट भरणी लागलाय ना तुम्ही नक्की.
पुढं 12.
13, 14, 15, 17,
ये नाचा, ये टाली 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 रुई टाली. या चला काय चार कपल बोलव घेतला ना आपण, एंट्री करू आता आपली भारीवाली एंट्री करू आपण आता. चला गाईज आता आम्ही चालले आहो गेम खेळायला.
चलो अजून अजून दोन पाहिजे, पण एक आलं तरी इनफ आहे.
गाईज इथं गेम खेळायला गेम. चला कुठे कपल, कुठं कपल कुठं गेले?
दोन कपल भेटले तर अजून वेल अँड गुड, नाहीतर एका कपल मध्ये सुद्धा आपण इनफ करू. ठीक आहे,
कपलला घेतलं बोलवीत, कपल येत नाही गाईज, कसं करायचा लाजतान.
काय येत नाही, काय नाही, घाबरतात, लाजतात.
तुम्ही आवाज द्या जोरात.
अरे इतका सुंदर दिसताय तुम्ही आणि काय लाजताय, काय घाबरताय, बिंदास यायचं.
खेळ म्हणा, खेळ बघू आता खेळ कसा होतोय. चला हॅलो, मी तुमचा सगळ्यांचा लाडका LavesH PatiL, तुमचा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या बेबी शॉवरमध्ये. आई काय सांगतं माहित आहे का तुम्हाला? आई पका काही बी सांगतं.
अशा पक्या गोष्टी आहेत खऱ्या, तर पक्या झाल्या. आई असं की घर सांभाळून ठेवा म्हणून बघा की सांगते घर फुटावा नाही, त्याच्यासाठी आई बघा प्रयत्न करते की घर एकत्र राहावा. अजून अजून कामा बिमा पक्की आई सांगतं, या करा त्या करा, पण ते काही कामं होत नाही, तरी आई प्रयत्न करतो सगळी कामं करायची. अजून पब्लिक येऊ दे जरा असली असली म्हणजे बरं वाटतं. तोच प्रश्न सगळ्यांना सेम
तुमचं काम कमी करतो जरा.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू भगिनींनो आणि बाबांनो, यांचं सगळ्यांना स्वागत आहे या बेबी शॉवरमध्ये. मी तुमचा लाडका LavesH PatiL. आपला यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका कोणीच. आई सांगते की भावा भावांमध्ये भांडणं व्हायची नाही, भांडणं करायची नाही, त्याच्याने घर फुटतो, म्हणून भांडणं करायची नाही, नाही का? जेवढा घर एकत्र आहे तेवढा घर एकत्र ठेवायचा प्रयत्न आई करतो. आणि बायको त्याचा उलटा कर, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. टाळ्या वाजवा. बायकोचा काय सांगायचं, बायको आणि सासू म्हणजे आई, या दोघांना किती आपल्याला जवळ ठेवता येईल, एकत्र ठेवता येईल तेवढा दोघांचा ऐकून घ्यायचा. इकडचा बी ऐकायचा, इकडचा बी ऐकायचा, करायचा आपल्या मनातच. हा नाही का? चला बाकी काय सांगत नाही, एवढंच माझे शब्द सांगतो, दोन शब्द सांगतो. चला बाय, जय महाराष्ट्र.
सर अजून थोडा वेळ माईक ठेवला तर मला असं वाटलं तर मी स्वतः विसरलो असतो प्रश्न मी काय विचारलो. आणि नक्कीच तुम्ही बरोबर बोलले, तर मला असं वाटतं थोडा वेळ मला जर जमलं सर्वांना आमचं यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर नक्की त्यांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खूप सुंदर हे चॅनल आहे. तर सर आता तुमची बारी, खूप सुंदर प्रकार कॉमेडी आहे, काही नाही, बिनधास्तपणे उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला नाही जमलं तर मी आहेच.
भरपूर काही शिकण्यासारखं आहे. आपण लहान असताना जेवढं मोठं होतो त्या गोष्टी सगळ्या आपल्याला आईकडून शिकायला मिळतात. त्यानंतर लग्न झाल्यानंतर बायको जेव्हा येते आणि जेव्हा आपल्याला मूल होतो त्या टायमाला परत ती सगळी आठवण आपल्याला परत येते. कारण की लहान मुलगा घरी जन्माला येतो, त्यानंतर आपलं जे बालपण असतं ते मुलाच्या स्वरूपात आपल्याला परत बघायला मिळतं.
जरा जोरदार.
दादा सेकंद एक.
कोकेडीला.
भाऊ भाऊ, पोयम बोल, पोयम पोयम बोल.
पोयम बोल. हा, तू बोला, पोयम बोला.
रोई रोई, हा रोई, पोयम बोल, poem. Johnny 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 बोल, जॉनी जॉनी.
दोन्ही दोन्ही पापा पापा टेली पापा आपली लव हा हा हा.
हा, आता रोई रोई रोई, आता रोई रोई रोई.
Johnny Johnny yes papa, Lita sugar no papa, telling nine no papa, papa mama ha ha ha.
आता त्याला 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 आता त्याला. हा, ABCD.
A B C D E F G H I J K M N O P Q R S U V W X Y Z.
ए जे ए, आता रोई रोई.
अच्छा अच्छा, या ठिकाणी या तिघांना चौघांना चॉकलेट. हा, तू बोल, तू लवकर बोल, लवकर बोल, बरोबर.
आलो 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 आलो.
I J K L M N O P L M N O P Q R S T U V W X Y Z.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, एकदा एकदा टाळ्या झाल्या पाहिजे तिच्यासाठी.
ए ए ए, भाऊ भाऊ याला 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 याला.
आणि हिला एक सुंदर चॉकलेट या ठिकाणी भेटा. हा ये बाबू, ये तू. आता या ठिकाणी जेवढे मुलं आहेत त्यांच्या मम्मी पप्पाने हात वरती करा जरा, कोण आहे ते. तू डान्स करणार?
ए डान्स डान्स.
नाव काय, नाव काय तुझं? तुझं नाव काय?
Ishwan Govind Patil.
क्या बात आहे. हा, तुझं नाव काय? क्या बात आहे.
ए काय दे हो काय?
हा, तुझं नाव काय तिथे?
हा.
क्या बात आहे. जरा दिलं ना तुला. अरे अरे लय डेंजरस बाबा आहे पोरं. तुम्ही कसं
ए नाचा नाचा नाचा.
जब तक तेरी नींद न टूटे, उगता नहीं है सूरज मेरा.
हे काय, हे काय काय? बॉय, बॉय साठी ब्लू आहे आणि गर्ल साठी पिंक आहे.
काकू दीदी, काका काकू दीदी.
ओई ओई नको करू, थांब जरा.
कर या मालपोहा बाबा बाबा बघितलंय. आजी आजोबा. ही बघा आमची सगळी गँग बसले इथं भारीवाली. आत्या, ताई, मावशी, मावशी, आत्या, बहिणीशी सगळ्या बसलेल्या. तू ताई आहे. हाय करा, हाय करा, हाय.
हा करतो कसं जरा घरी फंक्शन आहे ना माझ्या.
कसा वाटतं तुम्हाला हा प्रोग्राम? छान आहे, मस्त ना एकदम. आमच्या दादा विचार, दादा कसा वाटला?
या ठिकाणी बाबाला आणि आईला या ठिकाणी विचारायचं आहे आणि त्यानंतर आपण काउंटडाऊन करून लगेचच जेंडर रिव्हील आपण या ठिकाणी करणार आहोत. बाबा हे पकडा जरा माईक. सगळ्यांनी उभं राहिलं तर बरं होईल, म्हणजे आशीर्वाद पण देणार आहे. त्या जागेवर उभं राहिलं तर बरं होईल, म्हणजे दिसते सुद्धा सगळ्यांना. सगळ्यांनी पुढे आलं तर बरं होईल. चलो, तर बाबाला मला हा प्रश्न विचारायचा, बाबा आता आपण बाबा होणार, तुमचा जो आनंद आहे हा फार वेगळा आहे, सांगू शकत नाही इतका आनंद आहे. तर तुम्हाला काय वाटतं की बेबी गर्ल झाली पाहिजे की बेबी बॉय झाला पाहिजे?
दोन्ही पण चालेल.
असं काय नाही.
हा चालू आहे.
हॅलो, असं काही नाही, बेबी बॉय पाहिजे की बेबी गर्ल पाहिजे.
हा
आमच्या घरात बॉय बॉय पण आहेत, खूप आधीपासून सगळे बॉयच झाले आहेत. आता आमच्या घरात एक लक्ष्मी पण आली आहे, रुही. असं काही नाही, आम्हाला जे होईल ते चांगलंच होईल, फक्त बेबी हेल्दी व्हायला पाहिजे बस.
क्या बात आहे, म्हणजे सुदृढ झालं म्हणजे काय बोलतात आईला आई आई तुमची काय अपेक्षा आहे की बेबी गर्ल की बेबी बॉय?
टालिया टालिया.
दोन्ही झाले. क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि आपण आता या ठिकाणी काउंटडाऊन करूया आणि पाहणार आहोत. खरंच सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. 5, 4,
3
3, 2, 1.
बॉय.
क्या बात है, नटखट असा कृष्णा. ओ हो, जरा जोरदार जरा.
मेरी चौखट पे चूके
टालिया टालिया. चला
घूम आए हैं, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
अजून बाकी आहे ना?
कथा शबरी के जैसे जुड़ गई मेरी कहानी से, मनो को आज जोड़े दो चरण आंखों के पानी से, बहुत खुश है मेरे आई।
काय पेढा आहे का? पेढा आहे, पेढा, पेढा आहे. बॉय बर्फी.
बड़ी लंबी इंतजारी हुई रघुवर तुम्हारी जैसे आए हैं सवारी। संदेश आज खुशियों के मेरे घर आज आए हैं।
टाळ्यांचा आवाज पाहिजे जोरदार.
बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
टालिया टालिया टालिया
दर्शन पाके अवतारी धन्य हुए हो ब्रह्मचारी, ज्ञान पूजा नारी, मंगल भवन मंगल हरी।
टालिया टालिया.
निर्धन का तुम धन हो राजा, तुम हो राम तुम है राघव।
चल ग पारू, आली बाजारची तयारी.
चला काय, आमचा प्रोग्राम एंड झालेला आहे. आता आम्ही निघू इकडनं. बघा, चला मग, तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन. चला, काय बोलाल? बाय, बोला बाय.